शासकीय सेवा काळात गंगाधर जामनिक यांचा पत्रकारांशी सुसंवाद. उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे. शासनाची प्रतिमा उंचावण्यासाठी उत्तम कार्य करून शासकीय कामकाजाबरोबरच सामाजिक भान ठेवून समाज उपयोगी कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता, असे प्रतिपादन कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉ गणेश मुळे यांनी केले. गंगाधर जामनिक यांच्या सेवानिवृत्तीमुळे महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क विभागातील एक कार्यक्षम अधिकारी सेवानिवृत्त होत आहे, असे प्रतिपादन कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे यांनी केले. पालघर जिल्हा माहिती कार्यालयातील गंगाधर जामनिक हे आज शासकीय सेवेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्ती निरोप समारंभाच्या वेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास पालघर जिल्हा माहिती अधिकारी राहुल भालेराव, कोकण विभागीय माहिती कार्यालयाचे उपसंपादक प्रवीण डोंगरदिवे, सहाय्यक अधीक्षक गंगाराम बांगारा, वरिष्ठ लिपिक राम गोंदके, जिल्हा माहिती कार्यालयातील कर्मचारी, तसेच जामनिक यांच्या पत्नी सौ. जामनिक, श्री जामनिक यांची मुले कुमार प्रहार आणि कुमार प्रणव उपस्थित होते. यावेळी जामनिक म्हणाले की, शासकीय सेवेत माहिती व जनसंपर्क खात्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून मिळालेल्या सहकार्यामुळे माहिती खात्यामध्ये चांगल्या प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न मी केला आहे. माझ्या कार्यकाळात मी माझ्या निष्ठेने शासनाची सेवा केली आहे. सेवानिवृत्त होत असताना मी माझ्या सेवाकाळात लाभलेल्या सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. प्रत्येक कार्यात विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी दिलेले प्रोत्साहन व मार्गदर्शन अनमोल आहे. संपूर्ण शासकीय सेवेमध्ये मला करण्यात आलेल्या मदतीबद्दल मी आपला सर्वांचा ऋणी राहील. आपण माझ्या पुढील आयुष्यासाठी ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. उपसंचालक डॉक्टर मुळे शुभेच्छा देताना म्हणाले की, जामनिक यांनी शासकीय काळात फक्त कार्यालयाच्या कामकाजाचा विचार केला, तसेच सामाजिक कार्यातही सक्रिय राहिले. यापुढील काळातही जामनिक हे उत्तमोत्तम समाजकार्य करतील असे सांगून पुढील दीर्घायुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपसंपादक प्रवीण डोंगरदिवे तसेच उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जामनिक यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. जामनिक यांनी डहाणू, रत्नागिरी या ठिकाणी काम केले आहे. जामनिक यांना सेवानिवृत्ती निमित्त कोकण विभागातील सर्व स्तरातून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.